मतोबाचे शिंगवे येथील बजरंग नरहरी मडे वय सत्तेचाळीस वर्ष यांनी स्वतःच्या घरात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. चांदवड तालुक्यातील मतोबाचे शिंगवे येथील मयत बजरंग नरहरी मडे वय सत्तेचाळीस वर्ष यांनी आपल्या राहत्या घरात दोरीच्या साह्याने दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या घडलेल्या संदर्भात मयताचे नातेवाईक संतोष मसू मडे यांनी चांदवड पोलीस स्टेशनला येऊन स्वतः खबर दिली. यावरून चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या आदेशावरून पोलीस हवालदार रंधे व पोलीस शिपाई शेळके यांनी घटनास्थळी जाऊन स्पॉट पंचनामा करून मयताच्या नातेवाईकांनी बजरंग मडे यास मनमाड उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तेथे त्याला तपा टेक मात्र डॉक्टरांनी तेथे त्यास तपासून मृत घोषित केले. त्यानंतर चांदवड पोलीस यांनी आकस्मिक मृत्यू रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर ऑब्लिक वीस पंचवीस बी एन एस वीस तेवीसचे कलमनुसार एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. तर बजरंग नरहरी मडे यांनी राहता तर बजरंग नरहरी मडे यांनी आत्महत्या का केली हे मात्र अजून कळाले नसून त्याचा पुढील तपास चांदवड पोलीस करत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.